नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन जेवणाचे खास स्थान असलेले वरण भात हे जेवण आवडीने घराघरात खाल्ले जाते. पचायलाही हलकं असतं आणि हे वरण भाताचं जेवण विशेष म्हणजे सण, उपवास आणि कोणत्याही शुभप्रसंगी बनवलं जातं. गरम गरम भात आणि डाळीसोबत बनवलेलं वरण खास करून लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत ही सर्वांसाठी उपयुक्त रेसिपी आज आपण झटपट बनवणार आहोत आणि सर्व भ कुकरमध्येच मी बनवणार आहे. सुरुवातीला तूर डाळ जी आहे ती एक वाटीभर तूर डाळ मी स्वच्छ धुवून आणि भिजत घातली. पंधरा ते वीस मिनटं तरी आपण ही तुरीची डाळ भिजून द्यायची, त्यामुळे वरणसुद्धा टेस्टी लागतं आणि झटपटसुद्धा शिजलं जातं. आता ही मी पंधरा ते वीस मिनटासाठी साईडला ठेवून देणार आहेत. तोपर्यंत आपण भाताची तयारी करणार आहेत. दोन वाटी मी भात लावणार आहे आणि जो तांदूळ जो वापरलेला आहे तो कोलम तांदूळ मी वापरलेला आहे. आणि ह्या भात आपण तांदूळ जे आहे ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. असं पाणी टाकून मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. आणि धुवून झाल्यानंतर आपण यामध्ये किती वाटीला किती पाणी लागेल हे मी तुम्हाला सांगणार आहेत. आपण दोन वाटी भात घेतलेला आहे, तर आपण यासाठी तीन ग्लास पाण्याचा मी वापर करणार आहे. त्यामुळं भातसुद्धा आपला मोकळा आणि सुटसुटीत आणि मऊसूतसुद्धा होतो. अशा प्रकारे हे तीन ग्लास पाणी मी मोजून मी यामध्ये टाकणार आहे, बघू शकता तुम्ही. यामुळे भात असा मोकळा सुटसुटीत तयार होणार आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ही रेसिपी खास करून नवशिक्यांसाठी आहे. आणि यानंतर आपण यामध्ये मिठाचा वापर करणार आहेत. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहेत. व मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर एका साईडनेच भाताला मिक्स लागलं जातं किंवा तळालाच मीठ राहतं. त्यामुळं तांदळामध्ये मीठ टाकल्यानंतर तो मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी आज जी रेसिपी बनवणार आहे ती आपण कुकर लावूनच सर्व बनवणार आहे. यासाठी जास्त भांड्यांचा वापर आपण करणार नाही, कमीत कमी भांड्यांमध्येच डाळ भाताचा आपण रेसिपी बनवणार आहे.
आपण एक चमचाभर यामध्ये साजूक तुपाचा वापर केला आहे आणि साजूक तुपाने भात पण चविष्ट होतो आणि मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो, त्यामुळे मी यामध्ये एक चमचाभर साजूक तुपाचा वापर केला आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहेत. दोन शिट्टीमध्ये भात छान असा होऊन जातो. स्टीलचं कुकर असल्यामुळं जास्त शिट्टी घ्यावी लागत नाही. दोन शिट्टीमध्येच भात असा तयार होतो. आणि भात तयार झाल्यानंतर आता एकीकडे लगेच आपण डाळीलासुद्धा डाळसुद्धा तयार करून घेणार आहेत, म्हणजे वरण तयार करून घेणार आहेत. आणि वरणासाठी वरणसुद्धा मी डायरेक्ट फोडणी देऊन कुकरमध्येच तयार करणार आहे. आपण वरण असं सेपरेट शिजवणार नाही आहेत, डायरेक्ट फोडणी देऊनच मी अशा प्रकारे वरण तयार करणार आहेत. अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे, कडकडीत अशी फोडणी यासाठी आपण देणार आहेत. आणि आपण जे आज वरण बनवणार आहे तर यासाठी आपल्याला जास्त भांड्यांचा पसारा होणार नाही आहेत. आणि आता यानंतर लसणाची फोडणी दिली आहे. तर लसूण जे आहे तो असा ठेसून टाकलेला आहे, त्यामुळे चव छान येते म्हणून लसूण असा ठेसून टाकला आहे. हिरवी मिरची घातली आहे, कढीपत्ता घातला आहे आणि एकदम सिंपल अशी ही फोडणी आपण तयार करतोय. आणि एक टॅमॅटो चिरलेला संपूर्ण टॅमॅटोसुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. आणि हे सर्व असं छान असं परतून घ्यायचं आहे. टॅमॅटोसुद्धा मऊसूद झाला पाहिजे अशापर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेणार आहेत. आणि वरणासाठी सुद्धा आपण कमी साहित्यातच वरण हे बनवणार आहेत. आणि यामुळे एवढे जरी साहित्य घातलं तरी वरण खूप चवदार होतं. आणि कोणी पाहुणे जरी आले तर आपण झटपट अशी हे वरण बनवू शकतो. आपण डायरेक्ट फोडणी देऊन जर वरण बनवलं तर ते चविष्टसुद्धा होतं, म्हणून मी अशाच प्रकारे वरण नेहमी बनवते. आणि वरणाची डाळ जी आहे ती आपण अगोदर जर भिजायला घातली तर वरणसुद्धा छान असं शिजलंसुद्धा जातं आणि जास्तसुद्धा होतं. आणि आपण ज्यावेळेस वरण करायचं असेल त्यावेळेस अगोदरच आपण पंधरा ते वीस मिनटं डाळ अशी भिजून घालून द्यायची आहे. आता यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. वरणाला कलर येण्यासाठी आपण हळदीचा वापर करणार आहेत. हळद झाल्यानंतर आपण यामध्ये हिंगसुद्धा लगेच टाकून घेणार आहेत आणि हिंग थोडा जास्त घालायचा आहे वरणासाठी. हिंगाने चव छान येते म्हणून आपण यामध्ये हिंगाचा वापर थोडा जास्त करणार आहेत.
आणि हिंगाचा वाससुद्धा छान येतो म्हणून यामध्ये हिंग घातलेला आहे. आणि अशानंतर लगेच आपण ती जी डाळ आहे ती सर्व पाण्यामध्ये उमथून अशा प्रकारे यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की अगोदर ज्यावेळेस आपण डाळ टाकली ती छोटी असते आणि नंतर ती जास्त फुगली जाते पाणी टाकल्यामुळं. आणि आता संपूर्ण डाळ मी अशा प्रकारे टाकून घेतली आहेत. अशा प्रकारे ही आता मिक्स करून घेतली आहे आणि मीठसुद्धा आपण लगेचच यामध्ये टाकून घेणार आहेत. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चवीनुसार मीठसुद्धा लगेच टाकून घेतले आहेत आणि आता यानंतर यामध्ये पाण्याचा वापर करणार आहेत. आणि छान असं घट्टसर वरण करायचं आहे आपल्याला तयार, त्यासाठी पाण्याचा वापर आपल्याला जसं वरण हवं असेल त्या पद्धतीनेच तुम्ही पाण्याचा वापर यामध्ये करू शकता. मी चार ते पाच ग्लासांचा वापर यामध्ये केलेला आहे. डाळ शिजल्यानंतर घट्ट होते आणि तुम्ही बघू शकता की वरणाला कलरसुद्धा किती छान असा आला आहे आणि सुगंध तर खूपच छान येतोय. फोडणी दिल्यामुळं त्यांचा वाससुद्धा खूप छान येतो आणि असं जर वरण शिजवलं तर फोडणी सेपरेट करण्याची गरज पडत नाही. अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे आणि मग छान खायलासुद्धा छान असं लागतं. आता यामध्ये मी साजूक तुपाचासुद्धा लगेचच वापर करून घेतला आहे. दोन ते तीन चमचे साजूक तूप मी यामध्ये वापरलेलं आहे आणि तुपानेसुद्धा खूप छान अशी चव येते, तेव्हा मी शिजतानाच ते तूपसुद्धा टाकलेलं आहे. अशा प्रकारे सर्व डाळ अशी मिक्स करून घेतली आहेत आणि आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहेत. कुकरला झाकण लावलं की दोन ते तीन शिट्टीमध्ये ही डाळ खूप छान अशी शिजली जाते आणि दोन ते तीन शिट्ट्यानंतर आपली डाळ जी आहे वरण तयार झाले आणि तुम्ही बघू शकता की हे वरण किती छान असं तयार झालंय आणि शिजलंसुद्धा छान असं. भात आणि डाळ दोन्हीही तयार झाले. झटपट असं वरण आणि भातची ही रेसिपी आज आपण तयार केली आहे आणि बघू शकता अशा प्रकारे मी ही वाटीमध्ये काढून घेतली आहेत आणि डाळीलासुद्धा किती छान असा घट्टसरपणा आला आहे.
आता आपण छान असं डाळ भात सर्व करण्यासाठी एक ताट तयार करणार आहेत. सुरुवातीला आपण भाताचा ताटामध्ये वाढलेला आहे आणि त्यानंतर एक वाटीमध्ये जे वरण काढून घेतलेलं आहे ते असं साईडला ठेवलं आहे आणि तुम्ही बघू शकता वरण किती छान असं तयार झालं आहे. आता यानंतर छान असं वरण जे आहे ते अशा प्रकारे भातावर टाकून घेणार आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी पापडसुद्धा ठेवलेला आहेत. छान अशी वरण भाताची थाळीसुद्धा आपली तयार होणार आहे. चटणीसुद्धा त्यासोबत मी केलेली आहे. असा ठेचा मी चटणीसोबत केलेली आहे. लाल मिरचीची सुद्धा चटणी अशा प्रकारे मी यामध्ये वाढून घेतलेली आहेत आणि लोणचंसुद्धा यासोबत खाण्यासाठी ठेवलेले आहे. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये लोणचीची सुद्धा रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की लोणचीची रेसिपीसुद्धा बघा. यानंतर काकडीसुद्धा छान अशी आपण ताटाला शोभा वाढवण्यासाठी हे सर्व पदार्थ जे आहेत ते आपण ठेवलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही की किती छान असं हे ताट तयार झाले. आणि आज आपण ही वरण भाताची रेसिपी छान अशी तयार केली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल thank you.